त्याला आहे ना जरा हॉस्पिटलला जाऊन ते एक्सरा बिक्सरा काढ बरा डोक्याचा. नुसता गोळ्या खातोय, पडतोय आणि हे लावतोय आणि ते लावतोय.
तिळ बिळ टाका उघडून डोळे, आई सारखे दैवत साऱ्या जगताला नाही. बोल, काय करतो वेदांत?
बाबाचा डोकं जातो.
हा, काय होतं पप्पाला?
काय हो आई, काय करता?
बाई लेकाचा डोका दाबते. बाहेरून आला फिरून, जरा मित्राबरोबर गेलेला बाहेर, तो तो आई डोका दुखतोय. मग आता त्याला गोळी दिली, गोळी दे तुला जरा बाम बिम लावून देते, जरा दाबून देते. काय माहिती, जरा डोका पंधरा दिवसात ना एकदा जरी दुखतोच, जेव्हा तो उलटी करल.
अरे त्याला आहे ना जरा हॉस्पिटलला जाऊन ते एक्सरा बिक्सरा काढ बरा डोक्याचा. नुसता गोळ्या खातोय, पडतोय आणि हे लावतोय आणि ते लावतोय. दुखणार नाही पंधरा दिवसांनी, पंधरा दिवसांनी. किती वेळा त्याला सांगितलं, ऐकतोय ना त्याला मग.
मग त्याला बोलली, जरा एमारा करून बघ डोक्याचा. आता जेवण आहे म्हणून काय वाटत नाही. गोळ्या जरी किती खायच्या सांगा बघू. त्या पण पा कुठल्या गोळीचं नाव काय?
सांगा हो, नाव कोणतं?
डेक्लोशन का का कुठली गोळी असते?
<laughs> डेक्लोजन.
हा, डेक्लोजन ती चांगली असते का सांगा बघू तुम्ही.
डेक्लोजन. चांगलं.
मला कमेंटमध्ये नक्की सांगा ती गोळी चांगली असते काय. पंधरा दिवसात ना वीस दिवसात ना डोकं दुखला का ती गोळी खातो, असा डोका दाबायला लागतो, मग उलट्या करतो. उलट्या करल तेव्हा त्याला बरं वाटेल. पण आता जेवण आहे म्हणून काय वाटत नाही हो. जरा एम आर I करून ये डोक्याचा, म्हणजे आपल्याला त्यात माहिती पडेल तर आपण औषध चालू करू.
किती वेळा सांगितलंय आई.
बाई पोरगा आजारी पडला तर मला लय टेन्शन येतो.
तुम्ही आजारी पडले का आम्हाला टेन्शन येतो.
मग करता धरता तोच आहे ना बाय, टेन्शन नाही येणार. मासा चांगला असा एक दीड तास डोकं दाबलं पाहिजे, तेव्हा कुठे जरा त्याला फ्रेश वाटतो. पण एवढं करण्यापेक्षा जरा आपण औषध डॉक्टरकडे जाऊन हे करायचं.
मग सांगा आता, तुम्ही सांगा.
सांगितलंय, पप्पा पण लय ओरडतात त्याचे, अरे चेक कर चेक कर.
ती दाढी करायला सांगतात तरी दाढी करतात का आई? आता थांबलं असेल ना डोकं दुखायचं?
थांबणारच नाही जरा डोकं दुखायचं तर. जरा बटा उपटून बघते. वाजले ना रे संजय एक.
जरा उठून बस, जरा तेल लावते मी जरा डोक्याला. तेलाची बाटली दे प्रतिभा जरा. जरा उठ लेका उठून बस, लेका उठून बस.
उठून बसा हो, हसू नका.
अगं खरंच हसायचं काय त्याचं? उठ लेका उठ.
तसं नाही हो आई, पण आपलं दुखतं तर आपण जायला पाहिजे डॉक्टरकडे. असं घरी काय गोळी खाऊन काय उपयोग नाही.
दे तेल दे,
हा आता अर्धा तास मी डोकं दाबलं, अर्धा तास आता तुम्ही दाबा चला.
तेल दे. हम्म, तू दाबलास कधी?
मग
हम्म, दाबला. तू गेलेली ना आरूला आणायला.
तुम्ही यायच्या अगोदर
हा.
त्या प्रेम इत- आज मला वाटतं पहिल्यांदा प्रतिभाने म्हणजे मन लावून डोकं दाबला असेल.
म्हणजे काय असं दाबतच नाही डोकं बोल.
माशी नाही मारत तुझ्या हाताने.
हा तुम्ही तरी काय वरती वरती.
हम्म, मग काय
वेदांत, वेदांत कुठे आरू?
बाहेर.
बाहेर आहे. गाणं बोला ना आई एक,
काय गाणं बोलतेस? आणि मी डोका असं दाबायला लागली ना तर बोलणार नाही आई बस झाला म्हणून.
बोला एक. मग बरोबर आहे, कोणी पण आपलं डोकं वगैरे दाबून दिलं तर ते बोलणार आहे बस म्हणून.
पण माणूस बोलतो ना बाबा हात दुखले का आई बस का काय.
पप्पा काय बोलता का तुम्ही घेऊन जाता यांना डॉक्टरकडे? बोला.
मी घेऊन झाला आता काय बोलू मी आता.
जावा आता तुम्हीच घेऊन जा, तसे तर ऐकणार नाही. किती गोळ्या खाऊन खाणार? कुठे आहे? या ना इकडे जरा बघू द्या.
अरे मी घेऊन जायला तू सतरा वेळा जातेस त्याच्याबरोबर. जरा जाता जाता हॉस्पिटलमध्ये न्यायचा, तिथल्या इथे चेकिंग करून आणायचा. ते नाही होत, खाली फिरायला पाहिजे तुम्हाला करा बस.
अहो बाबा
हा फिरायची गोष्ट आहे, जायचा कुठल्या तरी डॉक्टरकडे चिठ्ठी घ्यायची आणि जायचा घुसायचा एक्सरे मध्ये जाऊन.
फिरायची गोष्ट वेगळी आहे बाबा, पण आपण मी बोलते मग तेच सांगतो ना आम्ही पण.
मग ते काय सांगतेस, ते काय सांगतेस, ते तू स- जायला पाहिजे त्याच्याबरोबर.
हो बाबा आपलं ऐकतच नाही तर काय करणार, स्वतःचीच मनमानी करतात, काय बोलायचं
हा बोल, कसं ऐकत नाही मग जास्ती झाल्यावर मग काय करेल?
मग तेच ना.
तेल लावणार होतीस ना का, काय झालं?
हम्म.
बाबा लावताय तेल लेका,
तेल लावत बसा, तेल लावत बसा आता.
जरा थंड पडला डोक्याने आवळा तेल
आणि आताच ओरडतोय, किती वर्ष झाले, दोन चार वर्ष झाले बोंबलतो, ऐकतच नाही ते.
मग
म्हणजे कधीपासून डोकं दुखते तरी पण?
आता तुला माहितीच नाही आता
अहो मी आले तर तीन वर्ष.
लग्नाच्या आधीपासून
तीन वर्ष जा- तू आले का तुला माहिती नाही किती वर्ष झाले ते?
हा मग असं बोला ना बाबा, त्याच्या अगोदर पासून दुखतंय का ते मला माहिती आहे की नाही ते.
हा अरे अगोदर तर जाऊ दे, पण आता तीन वर्ष तर झाले तू आलेस, ते तीन तर झाले.
अगोदर पासूनच दुखतोय.
हा मी आल्यापासून बघते.
आणि मग मग
मग आज घेऊन जाता ना बाबा?
रोजच घेऊन जायचं त्याला.
आता घेऊन जा, आता बघूया तुमचं तरी ऐकतात का.
हा.
अहो जाऊन जरा एम आर I केला तर आपल्याला माहिती पडेल का डोकं असं पंधरा पंधरा वीस वीस दिवसांनी दुखतं. हा, आणि ती डेक्लोजनची गोळी काय चांगली असते काय सांगा बघू. ती आपली डोका दुखायला लागला का ती खातो आपली. मला येतं तसं मी मालिश करते हो. ना तर काय आई मला डोकं दाबते का काय करते, डोकं घासते पण हे बघा माझ्यात जेवढा जोर आहे तेवढा मी काढते.
ए खिशात घाल काय रे, अरे खिशात घाल ते.
राहिलं का डोकं दुखायचं?
आता गप अंगावर घेऊन झोप.
आई थकलात तुम्ही, आता बसा, चाय बी द्या त्यांना जरा.
थांब त्याला जरा झोपून दे. झोप जरा झोप.
एक गाणं बोला ना, आई सारखे दैवत बोला ना आई, बोला ना आई, गाणं तर बोला.
नाही येत मला. आई सारखे दैवत साऱ्या जगताला नाही, म्हणून तिच्या नावा करता शिकलो आई.
चला आईने गाणं पण बोलली. आता एक अंगाई गा आता, म्हणजे झोपून जातील. आई एक अंगाई गा.
हं?
चला, किती पण मोठा मुलगा झाला तरी पण तुमच्यासाठी छोटाच आहे वेदांसारखा.
बा बघा हो, मग माझ्यासाठी छोटच आहे ना.
हा मग चला एक मस्त अंगाई गा.
बाळा झोपना,
ए चांदी नाही अरे,
ताण्या झोपना, माझ्या बाळाची आई प्रेमाने हलविते ग पाळणा.
ती साडी चालून घोडा चालू घोडा.
तिळ बिळ टाका उघडून डोळे, रात्र झाली नाही काळे नाही काळे, संजोग झोपना,
काय पकवता यार तुम्ही लोक यार, डोकं दाब ना.
ए बाळा झोपना,
बाळा पण अंगडाई.
संजोगची आई प्रेमाने हळवी ते ग पाळणा.
मग जिम बिम करतात की नाही आई?
कसला जिम? जिमचे ठोके आणून ठेवलेत.
मग ते तसेच ठेवलेत.
हे बघा जिमचा ठोका बघा, मला तर उचलणार नाही पण तुम्हाला दाखवू द्या. बघा एवढा मोठा जिमचा ठोका आणून ठेवलेत, दोन दोन असा फिरवायचा एक.
<laughs> काय हो, एवढं घेऊन ठेवलं मग ते करायचे ना जिम घरच्या घरी.
झोप चल झोप, त्याला झोपून दे, लाईट बंद कर आता. चल
चला मग बाय.
बाय
हे बोला ना, घ्या विश्रांती तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो, असं तसं बोला.
विश्रांती घे.
<laughs> बोला आई, चला बाय करा. जय जय.
बाय. घ्या तुम्ही पण तुमच्या परिवाराची काळजी, आम्ही पण घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोल काय करतो वेदांत?
बाबाचा झोप जातो.
हा काय होतं पप्पाला?
टापू.
तापू आलाय, डोका दुखतोय पप्पाच्या.
हो. हो.
मग तू काय करतो? डोका दाबतो? तू सांग आपल्या फॅमिली मेंबरला माझ्या पप्पाचा डोका दुखतोय, बरं वाटून दे बोल. दाब दाब. अगं बाई ग माझ्या बच्ची ग डोका दाबते पप्पाचा. असे चोल का, असे चोल, असे चोल, हा असे चोल, हा चलो दोघांनी. हा आरू दीदी पण डोकं दाबते. काय होतं मामाला? हा आरू,
टापू होतो. टापू होतो.
मामाचा डोका चोलते तू. तू बोल माझ्या मामाचं डोकं दुखतोय मी दाबते.
आता माझं डोकं दुखते, मी दाबते.
हा दाब दाबा. अरे वा, दोन दोन हाताने करा दोघांनी पण. हा आता अरे वा वा वा, आता डोकं दाबा.
नाही तर नाकात बोट.
हा डोकं दाब. हा असं डोकं दाबा. अरे वा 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 वा. पप्पाला विचार, पप्पा डोकं राहिला
पप्पा झोप जाऊया ना.
पप्पाला विचार ना, बाहेर राऊंड मारून आलात काय?
विचार. बरं पप्पा फिरून आला बाहेर.
देना आती आती देना.
काय नको आची. तू पप्पाला विचार, पप्पा बाहेर ना आलात? तू विचार, पप्पा बाहेर ना आलात काय?
पायाला
हम्म.
मित्राबरोबर गेलेलात?
तर दिलेला
हम्म.
मग डोका दुखतो,
जास्त दोतो
हम्म.
मग मी दाबून देतो मला.
मी दाबू देतो.
हम्म.
दाब दाब, नाक नको दाबू चला का. हा पप्पाला बस झाला काय?
बाबाला बाबाला ना.
नाही. हम्म, बस झालं, जा. Thank you.
तेथे
बोल Welcome.
Uma दे.
मध्ये.
पप्पी घे पप्पाची.
आम्ही आम्ही चप्पल घालून.
हम्म.